बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनाम्याची मागणी केल्यानंतर अजित पवार यांनी पाठिंबा दर्शवला आणि अखेर धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागलंय. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर आता राष्ट्रवादीत अस्थिरता निर्माण झाली आहे. पण मुंडेंच्या राजीनाम्यानंतर त्यांच्या जागी कोणाची वर्णी लागणार? हे मंत्रिपद अजितदादांच्या राष्ट्रवादीकडेच राहणार की भाजपकडे जाणार? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बीड जिल्ह्यात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी तीन मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार यांचे आमदार आहेत. तर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे परळीतून धनंजय मुंडे, गेवराईतून विजयराजे पंडित आणि माजलगावमधून प्रकाश सोळंके हे विजयी झाले. आष्टीतून भाजपचे सुरेश धस तर केजमधून नमिता मुंदडा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे संदीप क्षीरसागर हे बीडमधून विजयी झाले. सध्या भाजपकडे दोन आणि राष्ट्रवादीकडे तीन आमदार आहेत. पंकजा मुंडे या विधान परिषद सदस्य आहेत. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या रूपाने जिल्ह्याला पहिल्यांदाच दोन कॅबिनेट मंत्री मिळाले होते. पण sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय walmik karad हा मास्टरमाइंड असल्याचं सीआयडीनं न्यायालयात दाखल केलेल्या दोषारोप पत्रात सिद्ध झालंय आणि त्यांना या मंत्रिपदावर पाणी सोडावं लागलं. पण धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर या मंत्रिपदावर कोणाची वर्णी लागू शकते ते पाहूयात. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्याकडे आमदारकीसह मंत्रिपदाचा अनुभव आहे. मागच्या वेळी त्यांनी मंत्रिपदासाठी बंडही पुकारलं होतं. यावेळी ही आपली शेवटची टर्म म्हणून त्यांच्याकडून मंत्रिपदाची मागणी केली जाऊ शकते. सरपंच हत्या प्रकरणात आमदार सोळंके यांनीही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. तसंच पंकजा मुंडे या शेजारच्या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना देखील बीड जिल्ह्याकडे लक्ष देणं हे क्रमप्राप्त आहे. त्या अर्थाने जर पाहिलं तर बीड जिल्ह्याला हक्काचा असा मंत्री सध्या तरी नाहीये. त्यामुळे बीड जिल्ह्याला हक्काचं मंत्रिपद पुन्हा देण्यात यावं ही मागणी जोर धरताना दिसतीये. धनंजय मुंडे हे अर्थातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आहेत. त्यामुळे जर हे मंत्रिपद पुन्हा बीड जिल्ह्यालाच दिलं जाणार असेल तर मग ते अजित पवार यांच्या आमदाराला मिळेल की भाजपकडे जाईल हेही पाहावं लागणार आहे. पण मंत्रिपद कोणालाही द्या, मात्र जिल्ह्याला आणखी एक मंत्रिपद मिळावं अशी मागणी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांकडून होताना दिसतेय. अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, मात्र त्यांच्यावर राज्याची जबाबदारी असल्यानं ते जिल्ह्याच्या विकासाबाबत किती योगदान देतील याबाबत आता शंका व्यक्त केली जाते. यामुळेच आणखी एक मंत्रिपद जिल्ह्याला मिळालं तर त्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाला मोठा हातभार लागेल असं बोललं जात आहे. अशातच राज्यात विधान परिषदेच्या पाच जागांची निवडणूक घोषित झाली आहे. यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मराठवाड्यातील पाथरीमधले राजेश विटेकर यांची एक जागा रिक्त आहे. या जागेवर अमरसिंह पंडित यांना विधान परिषदेवर घेऊन आणि मंत्रिपद देऊन बीड जिल्ह्यात आपला पक्ष पुन्हा फ्रंटला आणण्यासाठी पक्षप्रमुख म्हणून अजितदादा खेळी खेळतील असंही बोललं जात आहे.
कारण जिल्ह्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे पक्ष काहीसा बॅकफूटवर गेल्याचं दिसून येत आहे. अशा वेळी अजितदादा हे अमरसिंह पंडित यांच्या अभ्यासू नेतृत्वाचा आधार घेतील अशीही चर्चा सुरू झाली आहे. गडचिरोलीतून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते आमदार धर्मराव बाबा आत्राम यांना संधी देण्यात यावी अशी मागणी पदाधिकारी करतायत. गडचिरोली जिल्ह्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना नव्या सरकारमध्ये संधी मिळेल अशी पदाधिकारी कार्यकर्त्यांना आशा होती. मात्र ऐन वेळेवर त्यांचं नाव हे मंत्रिपदाच्या यादीतून वगळण्यात आलेलं. मागील सरकारमध्ये आत्राम यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन खात्याची जबाबदारी होती, पण यावेळी आत्राम यांना वगळण्यात आल्यानं जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. त्यामुळे आता मात्र त्यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते असं बोललं जात आहे. दुसरीकडे महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात आपला समावेश न केल्यानं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे नाराज झाले होते. याबाबत त्यांनी आपली नाराजी उघडपणे जाहीरही केलेली. त्यामुळे त्यांची वर्णी राज्यसभेवर खासदार म्हणून लावण्यात येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. आता मुंडे यांनी राजीनामा दिल्यानं त्यांच्या जागी भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात येणार असल्याचंही सांगितलं जात आहे. या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पवार यांच्यात चर्चाही झाल्याची कुजबूज सध्या सुरू झाली आहे. या दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार तुर्तास तरी अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण खात्याची जबाबदारी सांभाळणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनात अन्न व नागरी पुरवठा विभागासंदर्भातल्या प्रश्नांना आता अजित पवार हे सभागृहात उत्तर देतील असंही सांगण्यात येत आहे. अजित पवार यांच्याकडे सध्या अर्थ आणि उत्पादन शुल्क खात्याचा कारभार आहे. यामध्ये आता अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या निमित्तानं तिसऱ्या खात्याची भर पडली आहे. मात्र काही काळापुरताच ते या विभागाचा कारभार पाहणार आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, मुंडेंच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेलं हे मंत्रिपद कोणाला मिळावं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.